दोन महिने झालेत मॅडमला आपल्या बरोबर वेलनेस फॅमिली मध्ये येस मॅडम तर दोन महिन्यामध्ये तुमचं काय काय रिझल्ट वाटलं वा तुम्हाला तर माझं थकवा कमी झालाय वेट लॉस झाले आता चार केजी पर्यंत वेट लॉस झाले माझे दोन महिन्यामध्ये सिक्स्टी एट केजी जी वेट होते जॉईन केले तेव्हा आता सिक्स्टी फोर पर्यंत आहे सर सिक्स्टी फोर पॉईंट टेन असं काहीतरी ट्रान्सफर वस केलेलं मी आणि मला मेन त्रास एन्डोमेट्रोसिसचा होता सर पेन कमी झालंय yes. पेन सर आणि त्याच्याबरोबर चरबीच्या गाठी वगैरे सारखी दिसायची सर आता काहीच नाही सर डिस्क्लेमर आहे सगळ्यांनी पाहू शकता आता मॅडमच आहे डॉक्टरच आहे त्याच्यामुळं आणखी कुणाला मला नाही वाटत शंका घ्यायची काही कारण आहे तर वैयक्तिक रिझल्ट आहे तर बघू शकता त्यांच्या हाताला आम्ही मी स्वतः आम्ही ज्यावेळेस चेकअप केलं होतं त्यावेळेस गाठी होतं परंतु ऑलमोस्ट त्या पूर्णपणे होत्या सर काय म्हणलं सॉरी एकाच होता त्याला या अकरा गाठी होत्या पूर्ण लहान मोठ्या सगळ्यात मोठी एक एवढी अशी होती ना सर आता एवढी झाली पाच छोटी झाली यस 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 आता चार आण्यासारखी एकदम पंचवीस पैशासारखी एकदम छोटी झाली आणि बाकीचे जे छोट्या छोट्या गाठी लागत होते ना तसाच फक्त टोटल अकरा येस चलो अमेझिंग अमेझिंग बघू शकता खूप छान आणि अमेझिंग रिझल्ट आलेला आहे मॅडम साठी चरबीच्या गाठी असतात त्या आपलं फॅट आहे शेजावरती येस तर या सुद्धा वेलनेस फॅमिली जॉईन केल्यापासून मॅडमच्या खूप छान पद्धतीने आणि अमेझिंग पद्धतीने कमी झालेले आहे आणि मॅडम माझ्या रिझल्ट शेअर केला होता इंडिमॅसीस साठी तर त्यांचं तो इंडिमेट्री सुद्धा होईल ज्याच्यासाठी ज्यांनी वेगवेगळी आम्ही जॉईन केली तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना अमेझिंग असा फरक पडलेला आहे एक्सरसाइज आणि न्यूट्रिशन देऊन यश तर सगळ्यांनी आ... माझ्या इतक्या गाठी कमी झाल्यात म्हणून नाही तर मी पण खूप ट्राय केलं होतं त्याच्यासाठी काही पण लावून बघितलं होतं काय कमी होईल म्हणून पण नाही झालं मग मी तुमच्याशी डिस्कस केलं की मॅडम असं असं आहे म्हणून आपण प्लस टॅबलेट चालू केले पासून लूज लूज पडत आता फारच था, कमी वाटते असं स्किन वरून वरतून दिसत नाही मॅडम yes, yes. ते दिसायचे आहे तिथे काहीतरी म्हणून आणि कडक होते खूप आता एकदम लूज पडलेत आणि त्यातल्या तर सहाच गाठी हाताला लागते बाकीच्या लागतही नाही तेच मॅम म्हणजे आपण एक सांगू शकता की याचा ऑपरेशन करून उपयोग नाही राईट दोन काढले की चार होते त्याची माळ वाढत जाते नाही त्यांचं अभिनंदन करायचंय खूप छान आणि मॅडम स्वतःवरती मेहनत घेतली तर आमच्या सगळ्यांतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन मॅडम आणि वेलनेस फॅमिली बरोबर राहा आणि इतरांना सुद्धा असंच आरोग्य देत राहा